पहा, आज आपल्याला एक नवीन छान कृती पूर्ण करायची आहे. तुम्ही अक्षर शिकले की नाही?
हो.
ह्याला काय म्हणतात रे?
क.
क म्हणते. आणि ह्या चिन्हाला काय म्हणतात रे?
काना.
छान. म्हणजे हे क आहे हे पण माहित आहे तुम्हाला. आणि याला काय म्हणतात?
काना.
आता मी या क ला हा काना दिला, काय झालं रे हे?
क.
छान, खूपच हुशार झाले. आता आपल्याला काय करायचं आहे, मी मध्ये का ठेवलेला आहे आणि बाजूनी सगळ्या अक्षराचं एक एक कार्ड ठेवले, बरोबर आहे की नाही?
हो.
आता तुम्ही काय करायचंय मला, या काला जोडून हे अक्षर वाचायचं आहे आणि आपल्याला शब्द तयार करायचा आहे. जसं बघा आता मी कसं वाचते, काळ.
काळ.
आता इशू एक शब्द वाचतो.
काल.
काल. छान. पूरब तू वाच.
कम.
क आहे का ते?
का. का. म.
छान. हा साई वाच.
का. र.
छान. हा, चल पुढे एक एकाने वाचून जायचं. आता हे दोन वाचून झाले, हे वाचायचं.
का. का. च.
काच. चला पुढे हे वाचायचं आता.
कान.
छान. चला अर्णव.
कार.
शाबाश. चला पटकन, कुणाचा नंबर आहे? चला लवकर लवकर. हा इथं नंबर चालू आहे. इकडून ये, इकडून ये. वाच.
का. का. र.
मोठ्याने वाच.
काल.
छान. हा चला पुढे. इथं बसायचं येऊन माझ्याजवळ वाचायला. चला पटपट.
कात.
शाबाश. हा चला इथे इथं बस. हा वाच.
काऊ.
शाबाश. हा चला चला आराध्या उठ. इथून सुरू करायचं आता डबल.
काम.
छान. आणि चला. हा छान.
कान.
चल भारती, चल वाच. का.
का. उ.
छान. काऊ. चला पटकन चला. हे वाच तू.
क.
काय का बेटा?
का. का. च.
काच. चला पटकन. हा वाच तू.
कर.
क नाहीये बेटा, इथं काना दिलंय मी खाली.
का. र. कार.
छान. हा चल.
काल.
शाबाश. हा, चला.
का.
हे
का
रई कहे तोय का तो.
ता ता का का त
छान. चल आर्या, हे वाच तू.
का यो
शाबाश. पहा, तुम्ही छान प्रकारे शब्द वाचले. आता आपण काय करायचं? वही घ्यायची, वहीमध्ये मध्यभागी का काढायचं आणि त्याच्या बाजूने हे अक्षर लिहायचे आणि नंतर बाजूला त्याचे असे शब्द तयार करायचे. कात,
का तो
काल,
काल
कान,
कान
कार.
कार.
हे सगळे शब्द तयार करून असे बाजूला लिहायचे. सगळ्यांना कृती समजली?
हो.
सगळ्यांनी छान शब्द वाचन केले, त्याबद्दल सगळ्यांनी स्वतःला छान शाबासकी घ्यायची.
शाबास शाबास शाबास.
धन्यवाद.
धन्यवाद.